पोरग <clears throat> प्रवृत्ती मार्गाचा उपदेश करून घरामध्ये ठेव असं म्हणल्याच्या नंतर मदालसेनं त्या चौथ्या मुलाला, त्याचं नाव अलर्क असं होतं, <clears throat> त्या अलर्काला <clears throat> ज्ञानाचा उपदेश करत असताना प्रवृत्ती मार्गाचा उपदेश केला, प्रवृत्तीचा उपदेश केला, संसार चांगला केला पाहिजे, नीतीनं संसार करावा <clears throat> वगैरे वगैरे त्याला सगळं समजावून सांगितलं. आणि हे सगळं समजून सांगणं झाल्याच्या नंतर ते पोरगं घरात टिकून राहिलं. <clears throat> प्रवृत्तीचाच उपदेश होता, त्याला निवृत्ती मार्गाचा काही विचार ऐकायला मिळालाच नव्हता, <clears throat> त्याच्यामुळे तो संसारात राहिला. लहानाचा मोठा झाला, तारुण्यात आला. तारुण्यात आल्याच्या नंतर त्याचं लग्न झालं. <clears throat> लग्न झाल्याच्या नंतर प्रवृत्ती मार्गातच असल्यामुळं विषय विलासात गुंतला. आणि नंतर मदालसेनं आपल्या नवऱ्याला सांगितलं, म्हणे आपल्या पोराला आपण प्रवृत्ती मार्गाचा उपदेश केला, <clears throat> राज्याला वारस निर्माण करून दिला, त्याचाही संसार सुरू झाला. आता आपल्याला घरात राहण्याचं कारण नाही. जसं तीन पोराचं परमकल्याण झालं तसं तुमचंही परमकल्याण मला करायचं, माझ्याबरोबर चला म्हणे, <clears throat> घराचा त्याग करा आणि माझ्याबरोबर चला असं म्हणून मदालसेनं <clears throat> आपल्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढायचं ठरवलं. दोघाही नवरा बायकोला वैराग्य झालेलं. <clears throat> अशा अवस्थेमध्ये हे माता पिता दोघंही जण आपल्याला सोडून जाणार आणि आजपर्यंत आपल्या तीन भावाच्या परमकल्याणाकरता <clears throat> ज्या मातेनं त्यांना उपदेश केला ती माता याच्या पुढच्या काळामध्ये उपदेश करण्याकरता आपल्याजवळ राहणार नाही. हे अलर्क नावाच्या मुलाच्या जेव्हा लक्षात आलं <clears throat> तेव्हा त्यानं समोर येऊन आईला प्रार्थना केली, आपण वैराग्यशील आहात, <clears throat> आपण.